नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेत ठेका कर्मचारी ह्यांचा मोठा आंदोलनाचा इशारा देऊन येथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटण्यासाठी वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित ह्या देखील आलेल्या. त्यांनी देखील ह्या सर्व कर्मचाऱ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यांना मार्गदर्शन केलं. आता ह्या ठिकाणी ह्या संघटनेला सपोर्ट करण्यासाठी वसईतील कामगार संघटनेचे हार्दिक राऊत साहेब देखील आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
सगळ्यात महत्त्वाचं, स्थानिक कामगार संघ, कामगार नेते तथा या वसई विरार शहराचे प्रथम महापौर राजीवजी पाटील, जे एक आम्ही गेल्या पाच वर्षापासून कामगारांसाठी लढा देत आहोत. आम्हाला पहिल्यापासून श्रमजीवी संघटनेचा पाठिंबा राहिलेला आहे आणि आज श्रमजीवी संघटनेने लाक्षणिक इथे मोर्चा घेतलेला आहे. त्या मोर्चाला आमचा सुद्धा पाठिंबा आहे. आमच्या मोर्चाला त्यांनी कामगारांच्या प्रश्नासाठी कोणत्याही अटी शर्तीशिवाय पाठिंबा दिलेला. सुलतान पटेल साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे वसई प्रभाग समिती एच आणि आय चे कर्मचारी इथे उपस्थित असताना आम्ही सुद्धा आमच्या स्थानिक कामगार संघाच्या वतीने, आमचे कामगार नेते कार्याध्यक्ष राजीवजी पाटील यांच्या वतीने मी स्वतः समन्वयक म्हणून इथे आलेलो आहे. समन्वयाची भूमिका आमची पहिल्यापासून राहिलेली आहे. कायदेशीर लढाई आम्ही कर्मचाऱ्यांसाठी कोर्टात सुद्धा लढत आहोत. जिथे जिथे रस्त्यावर उतरावं लागेल, आमचे कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या वतीने कामगारांसाठी आम्ही स्वतः या मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून उभं राहू असं आम्ही इथे ग्वाही देत आहोत. तसेच प्रशासन कामगारांमध्ये प्रभाग समिती वाईज किंबहुना विविध गटातटामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते. तर माझी पहिल्या दिवसापासून सर्व ठेका कामगारांसाठी प्रशासनाकडे मागणी होती का ठोक वेतनावर हा प्रश्न सोडवावा. आज माझी सन्माननीय प्रशासनाला तथा सन्माननीय जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की वसई विरार शहर हे नेहमी तुम्ही आम्हाला सावत्र भावाची भूमिकेत वागणूक दिलेली आहे. आता सावत्र भावाच्या भूमिकेतून आम्हाला काढावं आणि कुठेतरी जे ठाणा महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकेला कर्मचाऱ्यांना जो तुम्ही ज्या पद्धतीने वागणूक दिली जाते ती वागणूक वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी ही माझी विनंती आहे.
कर्मचाऱ्यांना जे वेतन देखील कमी मिळते आणि त्यांना जे काही त्यांचा पी एफ आणि त्यांचा जो काही घोटाळा झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी पहिल्यापासून सांगितलं का प्रशासनाने आम्हाला सावत्र भावाची भूमिकेत ठेवलेलं आहे, तर आम्हाला आता सख्या मुलाच्या भूमिकेत त्यांनी न्याय द्यावा.
गेल्या अनेक वर्षांपासून जे काही परिश्रम सुरू आहेत ठेका कर्मचाऱ्यांसाठी, आज इतक्या भव्यरित्या तो आक्रोश बाहेर येताना दिसत आहे, काय सांगाल?
प्रशासनाच्या निर्णयांची होळी आज होळिकोत्सवाच्या दिवशी इथे करण्यासाठी जे कर्मचारी उपस्थित आहेत त्यांचं मी पहिला अभिनंदन करतो की या महिला भगिनी आणि बांधवांनी आज एकत्रितरित्या येऊन इथे संप केला, एक ठिय्या आंदोलन इथे केलं. अडीच वर्षापूर्वी आम्ही जो लाक्षणिक एक दिवसीय संप केला होता त्यानंतर सुद्धा ह्या निद्रास्त असलेल्या प्रशासनाला किंबहुना राज्य सरकारला जाग आली नव्हती. त्या अधिवेशन कालावधीमध्ये यावी एवढी मी विनंती आपल्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून करतो की हे सगळे कर्मचारी ज्यांचं हातावर पोट आहे, कधीही कोणत्या निर्णयामुळे हे कामगार कधीही कामाच्या ह्याच्यातून बाहेर जाऊ शकतील आणि शासनाने असे निर्णय घेतलेले आहेत त्याच्या विरुद्ध आम्ही कोर्टात सुद्धा गेलेलो आहोत. त्यावेळेला स्थानिक कामगार संघाचे कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली साधारणपणे आठ एक हजार म्हणजे विविध कर्मचारी संघटना आणि नागरिक यांचा मिळून आम्ही मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या वेळेला आम्हाला श्रमजीवी संघटनेचे कार्याध्यक्ष तथा संघ श्रमजीवी संघटना कामगार सेनेचे अध्यक्ष विवेक भाऊ यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्या बिनशर्त पाठिंब्याला आम्ही कायम राहून आज इथे उपस्थित असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या ठिय्या आंदोलनाला स्थानिक कामगार संघाने सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ही लढाई रस्त्यावरची सुद्धा जर झाली तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहायची तयारी आम्ही आमचे कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू इथे मी ग्वाही देतो. पण माझी अशी विनंती आहे की प्रशासन जे नगरविकास खातं, उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आहे, त्यांनी ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष घालावं, जातीने लक्ष घालावं आणि ह्या सर्व आमच्या वसई विरार शहरातील तथा ठाणे पालघर जिल्ह्यातील जे आमचे काम कामगार बंधू भगिनी आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
तर आपण ऐकलं, हार्दिक साहेबाचं देखील एकच म्हणणं आहे, आम्ही देखील सर्व कर्मचाऱ्यांना, ठेका कर्मचाऱ्यांना त्यांना त्यांचा कामाचा मोबदला मिळावा, त्यांना आपल्या सुखी जीवन जगता यावं, ह्यासाठी आम्ही हमेशा आम्ही आणि आमचे अध्यक्ष राजीवजी पाटील हे त्यांच्या सोबत असतील आणि कर्मचाऱ्यांना जे काही न्याय मिळण्यासाठी जोपर्यंत लढावं लागेल तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत लढू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरे, मोजेस डिसुजा, वसई. नमस्कार.